नमस्कार मंडळी, कसे आहात? सुवर्णास किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि आपण आज हे छोटे आळूची पानं आहेत गावठी, आपण त्याचे आज रोल भजी बनवणार आहोत आणि ते मी कशी बनवायची ते तुम्हाला सांगते. हे बघा, मी बेसन घेतलेलं आहे, लसूण, जिरे आणि कोथिंबीर त्यांची पेस्ट करून घेतली आहे पातळशी. आणि आता ही ना ह्या पत्त्यांना मस्तपैकी लावून घ्यायची आहे. आता मी घेते आणि म्हणजे लावताना तुम्हाला दाखवते. हे बघा, बघू शकता तुम्ही, असं मस्त असं म्हणजे ही छोटी आळूची पानं आहेत. ही आळूची पानं एकदम आयुर्वेदिक आणि म्हणजे आपल्यासाठी खूप छान आहेत. हे बघा, मी एक दोन टाकून घेतलेली आहेत, कारण ना लाईट गेलेला होता तेव्हा काही मला तुम्हाला शूट करता नाही आलं हे दाखवण्यासाठी, अंधार होता म्हणून. लाईट आली आणि मला एकदम आठवलं का आपल्या यूट्यूब मेंबर्सला पण ही रेसिपी आपण शेअर करावी. तर मी आता सध्या ना माझ्या मम्मीकडे आहे आणि ही माझ्या मम्मीची रेसिपी आहे. बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे मस्त अशी आपली छोट्या आळूची ही एक प्रकारची भजी पण बोलू शकता तुम्ही. आणि माझी मम्मी ना ह्याची मस्त भाजी पण बनवते रस्स्याची अशी छान. हे बघा, तुम्ही एकदा बघा, ट्राय करा नक्की, खूप छान लागते, क्रिस्पी. आणि ही पानं खाल्ली ना, ह्या पानाने ना म्हणजे मूतखडा वगैरे असतो ना, जेंट्सला त्रास होतो टॉयलेटचा वगैरे, बाथरूमचा, तर ते ह्याच्यानी म्हणजे हळूहळू जर आपण ही नेहमी खात राहिलो ना तर लवकरात लवकर कमी होऊन जाईल त्याच्याने आणि होणार पण नाही ह्याच्याने.
तर होणार नाही, तर होणार नाही, होणार पण नाही.
म्हणजे जास्त बाहेरच्या औषधं हां, त्याच्या काड्यांची पण.
त्याच्या काड्या पण वरणात टाकायच्या छान, गूळ वगैरे टाकून मस्त आंबट गोड वरण करायचं, काड्या वगैरे टाकून.
हां, ते पण माझी मम्मी आता मी आहे तोपर्यंत इथे मम्मीच्या रेसिपी तुमच्याशी शेअर करत जाईल आणि हे नक्की तुम्ही ट्राय करा.
पुरुषांना तर एकदम भारी असते.
आणि माझ्या मम्मीला असं वेगवेगळं करून खाऊ घालायची खूप आवड आहे तिला. बघू शकता तिने किती छान ताजी फ्रेश पानं आणलेली आहेत बाजारामधून. तर मग आता मी ह्या पानांच्या म्हणजे काड्या असतात ना त्याची पण जेव्हा माझी मम्मी डाळ बनवेल ना तेव्हा ती पण रेसिपी तुमच्याशी शेअर करेल. आणि ह्याची तुम्ही भजी नक्की ट्राय करा आणि कमेंट्स सेक्शनमध्ये मला नक्की सांगा तुम्हाला आवडली असेल तर माझी ही रेसिपी प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
पोळीसोबत खाऊ शकतो.
भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.